मराठीमध्ये सर, सगळ्यांना कळेल.
1 मिनिट. आवाज येतोय?
हो.
हा, बोला.
माझं नाव अपर्णा पवार, मी पालहून.
मॅडम, तुमचा आवाज कमी येतोय, जरा जवळ येऊन बसा.
सर, आवाज येतोय? आवाज येतोय sir?
Yes madam, yes.
माझं नाव अपर्णा पवार, मी पालीहून आहे आणि माझे कोचेस आहेत Uday sir, Jyoti Sale madam, sir, Chile sir आणि शीतल कुसलकर मॅडम.
येस, खूप छान मॅडम. तर आपण किती दिवसापूर्वी या परिवाराशी जोडलेला आहात?
मी जुलैला स्टार्ट केलं होतं. आता आता मला वाटतं 8, 9, 9-10 महिने झालेले आहेत.
येस, 10 महिने झालेत. आणि काय कारण होतं या फॅमिलीशी जोडण्याचं कारण काय?
मला माझं वजन झालं होतं 85 सर आणि मला माझे ऍक्च्युली सीझर होते दोन, पण त्या सीझरमध्ये जे इंजेक्शन देतात मागे पाठीमागे, त्याच्यामध्ये मला हळूहळू, म्हणजे लगेच नाही झालं, पण हळूहळू वर्ष दीड वर्षानंतर ते हळूहळू मांस तिथलं वाढत गेलं. आणि जेव्हा पाठीचा कणा मी वाकायला गेले किंवा हे गेले की ते दाबलं जायचं आणि त्याच्यामुळे मला खूप पेन व्हायचं. मग मला वाकता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, आम्ही बेल्ट लावूनच होते. आणि मग असंच आमचं ऍक्च्युली कॅटरेसचं आहे, तर ते कॅटरेसच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चिले सर भेटले. चिले सरांनी सांगितलं की त्यांना जॉईन करायला सांगा. ऍक्च्युली मी ही करोनामध्ये फॅमिली जॉईन केली होती, पण काही कारणास्तव जे कोच होते त्यांनी बंद केलं, म्हणून मग मला काय ते पुढे करता नाही आलं, त्याच्यामुळे ते पूर्ण बंद झालं होतं. आणि मग नंतर मग त्यानंतर चिले सर भेटले. मग चिले सरांनी ते एक आठवडाभर लिंक पाठवली आणि मग त्याच्यानंतर मग आहार घ्यायला सांगितलं की तुम्ही स्टार्ट करा, तुमचं स्टॅमिना वाढेल वगैरे. त्याच्यानंतर मग मी चालू केलं सर हे आणि आतापर्यंत व्यवस्थित आहे, सगळं ओके झालेलं आहे, फ्रेश आहे.
खूप छान मॅडम. तर ही फॅमिली नशिबाने मिळत असते आणि ती तुम्हाला परत तुम्ही जॉईन केली, तर खूप छान. तर मॅडमचं आपण पाहू शकता की जवळपास 86 किलो वजन झालं होतं त्यांचा. बिफोर आफ्टर या ठिकाणी आपण पाहत आहोत आता. तर 86 किलोवरनं मॅडम आता तुम्ही पाहू शकता की त्यांचा बिफोर आफ्टर तर 85 किलो, 85 किलोवरून आता मॅडम 66 किलोवरती आहे, बरोबर आहे मॅडम? म्हणजे जवळपास 19 किलोचा मॅडमनं फॅट लॉस केलेला आहे. 19 किलो म्हणजे जवळपास 1.5 सिलेंडर घेऊन मॅडम इतके दिवस फिरत होत्या आणि आज तो ज्यावेळेस तो भार कमी झालेला आहे तर त्यावेळेस आता त्यांच्या तोंडूनच आपण अनुभव ऐकणार आहोत की मॅडम आता 19 किलो जवळपास फॅट लॉस झालेला आहे, बरोबर आहे?
हो सर. हो सर.
तर काय तुम्हाला आता तुमचं फिलिंग काय आहे आताच आणि तुमचा जो सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्टॅमिना, या संदर्भात तुम्ही काय सांगता?
तर आहार चालू केल्यापासून म्हणजे जे डिलेव्हरी नंतर महिलांना प्रोटीन, कॅल्शियम जे कमी होतं ते माझं लेवलला आलेलं आहे. मी सतत संतुलित आहार स्टार्टिंगला 2 टाइम घेत होते, आता 1 टाइम घेते. आणि पूर्ण बॉडी एकदम फिट झालेली आहे.
येस येस, खूप छान. तर पाहू शकता जसं जसं वजन कमी झालेलं आहे, फॅट लॉस झालेलं आहे, तसं त्यांचे जे काही सर्वच गोष्टी त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. आणि आपण पाहू शकता की आज मॅडमनी या ठिकाणी नेहमी सांगितलं जातं की प्रॉपर वर्कआउट करा, प्रॉपर डाएट प्लॅन फॉलो करा आणि प्रॉपर कोचचा ऐका. हा प्रॉपर जो शब्द आहे ना, तर तो आज सगळ्यांना दिसून आला असेल. प्रॉपर वर्कआउट म्हणजे काय, तर आज सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि नक्कीच मला वाटतं उद्यापासून सगळ्यांचे वर्कआउट करताना कमरेच्या वरती पाय 100% असणार आहेत. कारण आज एक तुम्ही दाखवून दिलं की प्रत्येक स्टेप ही कमरेच्या वर करून केल्यानंतर कशा पद्धतीने.
तर भलेही 4 किंवा 5 स्टेप करा तुम्ही, पण प्रॉपर करा, रिझल्ट प्रॉपर येतं.
येस, बरोबर आहे मॅडमचं. तर हा खूप सारा बदल जो आहे तो सर्व गोष्टी प्रॉपर केल्यामुळे आहे. तर खूप छान मॅडम. तर या वाढत्या वजनासोबत पूर्वी काय डिसऑर्डर होत्या का तुम्हाला आणि आता त्याच्यात काय बदल झाला याबाबत सांगा.
सर, पूर्वी डिसऑर्डर म्हणजे ते तेवढंच झालं होतं माझं आणि त्याच्यानंतर माझं आता सगळं ओके आहे. सगळं खाण्यात पण बदललंय थोडंफार. आणि
आता किचन मध्ये काय बदल झाला मॅडम आता?
खाण्यामध्ये माझं प्रॉपर डाएट चालू असतं. म्हणजे मी सकाळचा नाश्ता केल्यानंतर 4 तासानंतरच जेवते दुपारचं जेवण. आणि दुपारच्या जेवणानंतर मग संध्याकाळी एंट्री आपली फ्रेश वगैरे घेते.
येस
आणि संध्याकाळी जर जेवायचं असेल मला तर ते झोपायच्या 3 तास आधीच जेवते सर.
येस येस मॅडम, हे जे वेळ आता तुम्ही सांगताय की 4 तास 3 तास वगैरे, तर या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर असं काय तुम्ही फॉलो करत होता का किंवा?
त्यामुळे नाही नाही सर, कारण कामाच्या गडबडीत मला ते जमतच नव्हतं. कधीही खाणं, सकाळचा नाश्ता नव्हता, डायरेक्ट दुपारी जेवायचं. आणि कधी संध्याकाळी वेळी काही चहा वगैरे किंवा चहा माझं 2 ते 3 वेळा होतच होतं. आणि त्याच्यानंतर मग रात्रीचं जेवण वगैरे. खाण्यामध्ये माझं आता जे टाइम आलंय ते पूर्वी टाइम नव्हतं माझा.
येस, म्हणजे या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपल्याला खरंच समजतं, जे सगळ्यांच्या बाबतीत होतं, माझ्या बाबतीत झाले, सगळ्यांच्या बाबतीत फॅमिली मेंबर जवळपास 277 मेंबर जॉईन आहेत. तर का कुणास ठाऊक, किती डॉक्टर सांगत असला तुम्हाला याच्या आधी की जेवण वेळेवर करा, झोप, ह्या सगळ्या गोष्टी नेहमी सांगत असतात डॉक्टर आपल्या लाईफस्टाईल बाबत, परंतु कधीच
हो सर. आणि झोप ही महत्वाची आहे सर, ह्याच्यामध्ये झोपही महत्वाची आहे.
येस
झोप कंपल्सरी पुरी झाली पाहिजे, तेव्हाच फ्रेश वाटतं आणि व्यायाम सुद्धा व्यवस्थित होतं.
येस, बरोबर. Yes
सकाळी लवकर म्हणजे संध्याकाळी 10ला झोपलं तर 5 वाजता कंपल्सरी आपल्याला जाग येतच येते sir.
yes yes madam, 1 minute. Samruddhi madam आहेत, त्यांचा मेसेज आहे. Yes, post. Yes madam. तर मॅडम आपण या ठिकाणी, आवाज येतोय माझा?
हो हो सर.
येस, तर हा सर्व काही बदल आहे, तर हे सर्व शक्य मॅडम तुम्हाला कशामुळे झालं असं वाटतंय?
तर सकस संतुलित आहार.
येस, सकस संतुलित आहार की जो जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार की ज्यानं आपलं पूर्ण जीवन बदलून गेलेलं आहे. आणि हे तुम्ही केव्हा होणार आहे, तर तुम्ही प्रॉपर 90 दिवस या फॅमिलीला देणार आहात त्यावेळेस. तर आज मॅडम पाहताय की मॅडम जुलैपासून तुम्ही जॉईन आहे, बरोबर आहे?
हो सर.
जुलैपासून तर जवळपास आता तुम्ही पाहू शकता की मागचे 5 महिने आणि हे 3 महिने असे जवळपास 8 ते 9 महिने मॅडम आज जॉईन आहेत. 3 महिने उलटून गेलेले आहेत आणि 3 महिने ज्यावेळेस तुम्ही पूर्ण करता त्यावेळेस तुमची खरी सुरुवात होती फिटनेसच्या दिशेने जाण्याची, आणि तो फिटनेस टिकून ठेवण्यासाठी तुम्ही कायमस्वरूपी चिरकाल प्रयत्न करत असताय, तर ते आज मॅडम करतायत. तर खूप छान मॅडम. तर आज या ठिकाणी तुमचं जे काही लाईफस्टाईल पूर्ण बदललेले आहे, तर त्या लाईफस्टाईल बाबत काय सांगताल तुम्ही?
सर, पूर्वी जी लाईफस्टाईल होती ती वेगळी होती आणि आताची लाईफस्टाईल आहे ती सकाळी लवकर उठणं वगैरे होतं.
म्हणजे सकाळी उठणं किंवा वेळेवर जेवणं.
माझी झोप झाली नाही तर मी सकाळी 7ची बॅच हे करते, कारण सकाळी 6, 6:30 वाजता मुलं जातात, त्याच्यामुळे मग 5 वाजता उठल्यानंतर त्यांचं सगळं आवरल्यानंतर मग माझं सगळं रुटीन असतं की आवरायचं असतं मला, आणि मग मी 7च्या बॅचला नेहमी असते. आणि नाही जमलं तर संध्याकाळी, संध्याकाळी नाहीच जमलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे उठते लवकर.
येस येस, म्हणजे पाहू शकता ह्याच्यातून एक सर्व महिला किंवा जे कोणी असतील ते आदर्श घेऊ शकतात की आज आपलं वर्कआउट करायला जमलं नाही ना, म्हणजे आपली रॉयल फिटनेस फॅमिली तुम्हाला 3 वेळा चान्स देते, 3 वेळा दिवसातून 3 वेळा. पहिला तरी 2 वेळा देत होती, परंतु आता 3 वेळा चान्स देते. कारण की पहिला चान्स हा तुम्हाला पहिला 5:20 आहे, तोही नाही जमलं तर 7चा, तोही नाही जमलं तर संध्याकाळचा. म्हणजे इतकं डिवोशन पाहिजे तुमचं की तुमच्या फिटनेसच्या दिशेने जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही वर्कआउट हा किमान एक तास मी शरीराला दिलाच पाहिजे. आणि तो एक तासही आपण काढू शकत नसेल तर मात्र आपल्याला मार्ग मोकळा आहे. कोणता? ज्यावेळेस तुम्ही इलनेसच्या दिशेने जाताल त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वेळ काढावाच लागणार आहे त्या ठिकाणी. तर हे सर्व तुमचं अशा पद्धतीने जीवन होणार आहे. तर आज मॅडमनी गाईड एकदम जबरदस्त असं वर्कआउट गाईड केलेलं आहे. तर <clears throat> madam नेहमी कॅमेरा ऑन ठेवून आणि स्पॉटलाइट करो अथवा न करो त्यांच्या स्टेप ह्या अशाच पद्धतीने असतात, कधीही तुम्ही पाहू शकता. तर त्यामुळेच त्यांचा आज प्रत्येक स्टेपमध्ये त्यांच्यामध्ये तुम्हाला दिसून आला असेल की कशा पद्धतीने स्टेप त्या करतायत. तर मॅडम आज खूप साऱ्या महिला जॉईन आहेत या ठिकाणी, तर तुम्ही काय संदेश देताल सर्व महिलांना?
महिलांना हेच सांगेन सर की प्रॉपर तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. डिलेव्हरी झाली त्याच्यानंतर लगेच आपण काय करतो की नाही बाबा बाळ लहान आहे, असं आहे तसं आहे, सगळं घरातलं आहे, पण ती कुणीही तुम्हाला मदतीला येणार नाहीयेत सर. तुम्ही काळजी स्वतःची तुम्ही तुमचीच घेतली पाहिजे. त्याच्यामुळे मी महिलांना हेच सांगेन की आपल्या शरीरामध्ये डिलेव्हरी नंतर कंपल्सरी आपलं कॅल्शियम आणि विटॅमिन्स कमी होतात. त्याच्यामुळे आपण प्रॉपर डाएट आणि प्रॉपर जे खाल्लं पाहिजे, जे आपल्या शरीराला हवंय ते आपण खाल्लंच पाहिजे की बाबा नाही मी आणि टाइम पाळलं, टाइम आपलं जे व्यवस्थित आहे ते आपण फॉलो केलं हवं की नाही मला ह्या वेळेत खाल्लंच पाहिजे. कितीही काम असू दे, तुम्ही थोडा वेळ बसा, खा, पण ते तुम्ही तुमच्या शरीरासाठी तुम्ही तेवढं केलंच पाहिजे. कारण आपणच सगळं या सगळ्यांसाठी आपणच असतो. <laughs> सगळ्यांसाठी ते जेवण बनवणं, सगळं काय का घरातली कामं, कचरा वगैरे हे आपणच करत असतो. आणि घरातली कामं करून कुणीही वजन कमी करू शकत नाही. डोक्यावर जरी शेणाची टोपली घेतली तरी वजन कमी होत नाही. त्याच्यामुळे प्रॉपर डाएट आणि प्रॉपर खाणं हे महिलांनी ठेवलंच पाहिजे.
येस, खूप छान असा संदेश मॅडम आपण दिलेला आहे. येस, तर आणि वर्कआउट आहे अगदी सर्वांनी एन्जॉय केला. मी तर म्हणतो सुरुवातीपासून सर्वांनी एन्जॉय केला आजचा वर्कआउट. तर खूप धन्यवाद मॅडम, आज तुम्ही वर्कआउट गाईड केला त्याबद्दल रॉयल फिटनेस परिवारातर्फे आपलं खूप खूप धन्यवाद.